हेडिंग लिहा, कच्छतिव बेट विवाद, बरोबर, कच्छतिव बेट विवाद. जर तुम्ही आपली पॉलिटीची बॅच बरोबर बघितली असेल तर पॉलिटीच्या बॅचमध्ये जेव्हा मी तुम्हाला कलम 2 आणि कलम 3 शिकवतो, बरोबर आठवते, त्यामध्ये हा कच्छतिव बेट विवाद मी ऑलरेडी कव्हर करून घेतो, बरोबर नाही का? तर हा त्याच्यात आपण काय घेतलेला आहे. याची आजपासून भारतामध्ये जोरदार चर्चा होईल. का बरं चर्चा होईल याची, बरोबर? याचं कारण मी तुम्हाला न्यूज दाखवतो, ठीक इथपर्यंत. चलो न्यूज बघा एक वेळा, म्हणजे व्यवस्थितपणे तुम्हाला ओके समजेल. चला बघा, एकच सेकंद चेंज. congress कॉलेसली म्हणजे कठोरपणे, स्ट्रॉंगली, गिव्ह अवे म्हणजे दिला, कच्छतिव टू श्रीलंका इन 1974 म्हणजे indira Gandhi, okay से प्राईम मिनिस्टर. विषय कळला का? वर बघा न्यूज काय, लोकतंत्र धोखे में है, कळलं का? आणि खाली न्यूज बघा, कच्छतिव देऊन टाकला. विषय समजला? आज जवळपास सगळ्या नॅशनल न्यूज पेपरला बरोबर ही न्यूज आहे. कुठली? कच्छतीवची. आजपासनं पुढचे किती दिवस, 15 दिवस तरी congress ला बीजेपी याच मुद्द्यावर गुंतून ठेवेल. ते म्हणेल डेमोक्रेसी, हे म्हणेल कच्छतिव, ते म्हणेल डेमोक्रेसी, हे म्हणेल कच्छतिव. कळली इथपर्यंत? तर या दृष्टिकोनातून हा विवाद काय एक्झाम पॉईंट ऑफ व्ह्यू बघण्याचा प्रयत्न करू. बाकी आपल्याला काही कोण काय म्हणते याकडे जाण्याचं काही म्हणजे परमिट नाही आपल्याकडे. चलो ठीक आहे, चलो डन. पहिल्यांदा सिनॉप्सिस बनवून टाकू छोटासा, म्हणजे काय कळेल. पहिल्यांदा बघा हा इश्यू काय आहे, बरोबर, हा पहिले बघून घेऊ. नंबर 2 लक्षात ठेवायचं की नेमकं काय झालं होतं आपण ते बघून घेऊ. नंबर 3 यामध्ये कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन काय आपल्या ते आपण बघून घेऊ. म्हणजेच तुम्हाला कळेल ह्या संविधानिक तरतुदीचं इथं उल्लंघन हे कठोरपणे झालं आहे का. आणि नंबर 4 आता बघू, ओके, याचं स्टेटस को काय आहे, की सध्याची स्थिती काय आहे. Is that clear? या 4-5 मध्ये सिनॉप्सिसमध्ये आपण पुढे जाऊ. पहिल्यांदा बघा इश्यू काय आहे. इश्यू हा आहे एका लाईनमध्ये, कच्छतिव नावाचं एक बेट आहे. लोकेशन बघायचं असेल तर बघा, लोकेशन पण आणली आहे सोबत मी.
हा तामिळनाडू आपला काय राज्य आहे, त्यामध्ये हा शिवगंगा नावाचा, ओके, तामिळनाडूमधला चिदंबरम इथून निवडून येतात. त्यानंतर हा जो रेड कलरमध्ये दिसते ना, हा कच्छतिव नावाचा बेट आहे आणि हा जापना, ओके, पाल्क स्ट्रीट हा म्हणजे श्रीलंका आहे. Is that clear? म्हणजे याला जर असं करतो म्हटलं, बघा या प्रकारे दिसते. विषय कळला? हा पूर्ण इंडिया आपला आणि इथं हा बेट आहे. चला समजलं याचं लोकेशन कुठे आहे तर? एकदम परफेक्ट, बरोबर. झालं काय, 1974 मध्ये हा बेट indira gandhi मॅडम यांनी डायरेक्ट श्रीलंकेला देऊन टाकला, इंडिया श्रीलंका समुद्री कराराअंतर्गत, बरोबर. मग नेमकं हा बेट श्रीलंकेला दिला तर प्रॉब्लेम काय झाला? प्रॉब्लेम हा झाला, त्याची चर्चा आपण करणार आहोत. नंबर 1, एखादा प्रदेश जर भारतीयांना किंवा संसदेला दुसऱ्याला द्यायचा असेल तर नंबर 1, असा प्रदेश देऊ शकत नाही. नंबर 2, द्यायचं असेल तर त्यासाठी सुप्रीम कोर्टाची एक गाईडलाईन आहे जी 1956 मध्ये आली होती, नंबर 2. नंबर 3, त्या गाईडलाईननुसार तुम्हाला लँड बाउंड्री अग्रीमेंट करावा लागतो जो याच्यामध्ये झालेला होता. लँड बाउंड्री अग्रीमेंटला घटना दुरुस्ती करावी लागते जी यामध्ये झाली नव्हती. Is that clear? म्हणजे एका वाक्यात इश्यू काय आहे, कच्छतिव नावाचा बेट विदाऊट कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट, ओके, कोणाला देऊन टाकला? श्रीलंकेला. ओके, हा विषय आहे. आता आपण ब्रीफली बघण्याचा प्रयत्न करू की नेमकं काय असते हे. ठीक आहे, पहिल्यांदा बघा कॉन्स्टिट्युशनल प्रोव्हिजन आपली काय आहे. भारतीय संविधानामध्ये राज्य पुनर्रचना विषयी तरतुदी या देण्यात आलेल्या आहे, बरोबर. लक्षात ठेवायचं, संविधानामध्ये स्टेट रिऑर्गनायझेशन विषयी तरतुदी आहे आणि त्याचे आपल्याकडे दोन कलम आहे, आर्टिकल 2, आर्टिकल 3. हे दोन कलम आपल्या इथं संसदेला अधिकार देते कशा संदर्भात रे? राज्याची पुनर्रचना करण्यासंदर्भात. पुनर्रचना म्हणजे काय सर? पुनर्रचना म्हणजे बाहेरील एखादी प्रदेश आणून जर भारताला जोडायचा असेल तर तो कलम 2 अंतर्गत, आणि देशांतर्गत जर बरोबर रिऑर्गनायझेशन करायचं असेल तर कलम किती अंतर्गत? 3 अंतर्गत. उदाहरणार्थ आंध्रपासून तेलंगणा वेगळा केला तर कलम किती? 3. आणि उद्या भविष्यात जर पाकिस्तान आणून भारताला जोडला तर कलम किती? 2. Is that clear? जर माहीतच पाहिजे असेल तर थोडं व्यवस्थितपणे ऐकून घ्या डीपमध्ये, कारण शेवटी पॉलिटीमध्ये माहीत सर्वांना असते पण बिटवीन the line वर प्रश्न हे सॉल्व्ह होतात आणि जे सॉल्व्ह करायला पुस्तकं थोडे कमी आहे. भारतीय संविधानामध्ये राज्य पुनर्रचनेविषयी तरतुदी का करण्यात आलेली आहे जे अमेरिकेच्या संविधानामध्ये दिसत नाही? सिंपल भाषेमध्ये राज्याची पुनर्रचना करण्याचा अधिकार, बरोबर, हा राज्याच्या पुनर्रचनेच्या तरतुदी संविधानामध्ये आहे भारताच्या, ज्या अमेरिकेच्या नाही आहे. त्याचं बेसिक रिझन असं आहे, कारण भारतीय संघराज्याच्या निर्मितीचा आधार हा करार नाही तर विकास आहे.
भारतीय संघराज्याच्या निर्मितीचा आधार हा अग्रीमेंट नाही तर ऍडमिनिस्ट्रेटिव्ह डेव्हलपमेंट आहे. Is that clear? आणि डेव्हलपमेंट काळानुरूप आणि वेळेनुरूप काय होऊ शकते? बदलू शकते. म्हणून रिऑर्गनायझेशनच्या तरतुदी कलम किती? 2, कलम किती? 3 मध्ये करण्यात आलाय. इथपर्यंत ओके, काहीच प्रॉब्लेम नाही. आपल्या बुकमध्ये तुम्हाला माहित असेल, आपण हे बघा ऑर्गनाइजपणे हे करून दिलेलं आहे. काय भारतीय संस्था आपला भूप्रदेश दुसऱ्याला देऊ शकते का? पेज नंबर 47 किंवा 41 वर तुम्हाला दिसेल. ठीक आहे, लक्ष द्या. आता मला सांगा, कलम 2 मध्ये आणि कलम 3 मध्ये इन्कमिंग बद्दल आहे, म्हणजे बाहेरील प्रदेश घेणे कलम 2, एस्किनोरे देशाअंतर्गत कलम किती? 3. पण मला सांगा, जर आपला एखादी प्रदेश द्यायचा असेल तर कलम किती? तर त्याविषयी तरतूद संविधानामध्ये नाहीये. I repeat, घेण्यासंबंधी तरतूद आहे कलम 2, पण देण्यासंबंधी तरतूद कोणाच कलमात नाहीये. आणि अशा वेळेस आपल्या इथं 3 प्रसंग निर्माण झाले प्रदेश देण्यासंदर्भातले. किती? 3, बरोबर. कोणते 3? तर पहिला प्रसंग ज्याला म्हणतात बेरुबारी नावाचा एक प्रदेश आहे. पश्चिम बंगालमध्ये एक 24 परगणा नावाचा जिल्हा आहे, तिथं छोटासा म्हणजे काही नाही 100-200 टेंट होते, तो एक बेरुबारी, त्याला बेरुबारी प्रकरण म्हणतात. दुसरं प्रकरण आहे ओके कच्छतिव, ज्याची चर्चा आपण करत आहोत. आणि तिसरा आहे ज्याला म्हणतात काय रे पोरो, बांगलादेश. Is that clear? असे 3 प्रसंग आपल्यावर ओढवले प्रदेश देण्यासंदर्भातले. Is that clear? जेव्हा पहिला प्रसंग आला बेरुबारीचा, तर तो कसा आला तर व्यवस्थितपणे समजून घ्या. 1955 मध्ये, 55-56 मध्ये नेहरू नून करार झाला. भारताचे प्रधानमंत्री पंडित जवाहरलाल नेहरू आणि पाकिस्तानचे प्रधानमंत्री फिरोज खान नून या दोघांमध्ये अग्रीमेंट झाला. कशा संदर्भात? तर बाबा आपण एक काम करू, हा जो बेरुबारीचे काही प्रदेश आहे ना, या लोकांना कळतच नाही आहे हम इधर की उधर आहे, आणि आपली जे बॉर्डर आखल्या गेलेली आहे ती चुकीची आखल्या गेलेली आहे. त्यामुळे एक काम करू, आपण काही प्रदेश आमच्याकडे घेतो आणि काही प्रदेश तुमच्याकडे घ्या. ओके, यामध्ये काय होतं, काही प्रदेश भारताला घ्यायचा होता. आता घेणं म्हणजे कलम किती? 2. आता शिकलो ना आपण रे बाबा, कलम किती? 2. पण मला सांगा जो द्यायचा होता तो कलम किती? तर या संदर्भात राष्ट्रपतींनी आर्टिकल 143चा वापर केला, म्हणजे सल्ला घेण्याचा, आणि सुप्रीम कोर्टाचा सल्ला विचारला, त्यावर सुप्रीम कोर्टानं जो सल्ला दिला त्यालाच म्हणतात बेरुबारी केस. मुळात बेरुबारी केस ही यामुळे महत्वाची आहे कारण यामध्ये सुप्रीम कोर्टानं अनेक उलटे तिलटे निर्णय पण दिले होते. ही तीच केस आहे ज्यामध्ये म्हटलं होतं preamble is not a part of constitution, प्रस्तावना संविधानाचा भाग नाही आहे, ते या जजमेंटमध्ये म्हटलं होतं. मी काय त्या खोलामध्ये जात नाही, बेसिक पॉलिटीमध्ये मी डिटेलमध्ये ओके याच्यावर काय केलं आहे, संभाषण केलेलं आहे, बरोबर. चलो, मग सुप्रीम कोर्टानं काय म्हटलं बेरुबारी केसमध्ये? तर बघा, यामध्ये म्हटलं की बाबा बघा, नंबर 1, भारतीय संसद एकतर प्रदेश देऊ शकत नाही, पॉईंट नंबर 1. पॉईंट नंबर 2, जर प्रदेश द्यायचीच वेळ आली, बरोबर, तर कंडिशन नंबर 1, ज्याला द्यायचा आहे त्यासोबत तुम्हाला काय करावं लागेल? करार, नंबर 1. नंबर बी, या कराराला काय करावं लागेल? Constitutional amendment. विषय कळला का? आणि त्यानंतर तुम्ही त्याला देऊ शकता किंवा त्याला शब्द वापरू आपण इन्फोर्स करू शकता. Is that clear? यानुसार, या तत्वानुसार बेरुबारीसाठी आपण केली होती 9वी घटना दुरुस्ती. कितवी घटना दुरुस्ती? 9वी. परफेक्ट. चलो, या तत्वानुसार बांगलादेशासाठी केली होती आपण कितवी घटना दुरुस्ती? 100वी. Is that clear? खूप वेळा यावर प्रश्न येऊन गेलेला आहे आयोगाचा. Is that clear? मग मला सांगा, ह्या तत्वानुसार इथं पण घटना दुरुस्ती करायला पाहिजे होती, पण indira gandhi मॅडमने केलीच नाही. आणि हाच आहे कच्छतिव विवाद, की तुम्ही हा प्रदेश जो श्रीलंकेला दिला कच्छतिव, याला कॉन्स्टिट्युशनल अमेंडमेंट का नाही केलं, घटना दुरुस्ती का नाही केली? विषय कळले इथपर्यंत? आणि मग आता न्यूज बघा. न्यूज म्हणते congress एकदम स्ट्रॉंगली किंवा casually give away Katchatheevu to Sri Lanka in 1974. कळली इथपर्यंत? डन. आता पुढे ऐका, मग झालं काय? आता हा साहजिक आहे, कच्छतीववर कोण दावा सांगेल? इंडिया. इंडियातला कोणतं राज्य दावा सांगेल? तामिळनाडू. 74ची गोष्ट. 2008 मध्ये काय झालं? जे जयललिता कुठं आल्या? सत्तेवर आल्या. आणि जयललिता यांनी सुप्रीम कोर्टात पिटिशन दाखल केली की हा प्रदेश ओके आमचा जो दिलेला आहे तो परत घ्या. शेवटी land is a subject of state ना, बरोबर? सुप्रीम कोर्ट म्हणे अरे बाबा केव्हा दिला? म्हणजे 74 की बात ही आहे. झालं. सुप्रीम कोर्टमध्ये थांबा, मला विचार करायला लागेल आता. मग त्यानंतर जे जयललिता यांनी 2012 मध्ये असेंब्लीमध्ये ठराव पारित केला आणि सुप्रीम कोर्टाला पाठवला की याच्यात हस्तक्षेप करा. सुप्रीम कोर्टमध्ये आता विषय गंभीर झालेला आहे. तोपर्यंत सरकार बदललं होतं तामिळनाडूचं, तिथं नवीन सरकार आलं आणि इथे नवीन सरकार आलं. कुठं? केंद्रात. मोदीजी आले. मोदींचे बस सुरुवातीचे 4-5 महिने होते, सुप्रीम कोर्टात केस स्टँड झाली आणि आपले महान्यायवादी होते मुकुल रोहतगी. सुप्रीम कोर्टानं केंद्राला विचारलं. शेवटी केंद्र केंद्र आहे, लोक येतात, congress येते बीजेपी जाते, बीजेपी येते congress जाते, पण पोझिशन तर तीच राहते ना गव्हर्नमेंटची.
सुप्रीम कोर्टाला विचारलं, अरे का रे बाबा इथं घटना दुरुस्ती का नव्हती केली? कोर्टाने विचारलं, this is a blunder mistake. कोण म्हणते? Central government. त्यांना काही लिहून द्यायचं आहे ना. मग ते अरे बाबा मिस्टेक आहे, अरे देशाचा प्रश्न आहे बाबा, परत कसा आणायचा? तर सेंट्रल गव्हर्नमेंटनं सरळ सरळ ॲफिडेविट लिहून दिलं, if you want to reverse the land, the only one option is that to war. फक्त युद्ध करावं लागेल, बाकी आपण आणू शकत नाही. सुप्रीम कोर्टमध्ये राहू द्या, तुम उधर तुम उधर तुम उधर, कळलं आम्हाला, काही ना क्या चार हो. विषय घडला इथपर्यंत. तो गेला आहे म्हणे केव्हाचाच, आता नाही परत येऊ शकत. विषय कळला इथपर्यंत. आणायचं असेल तर युद्ध करतो, द्या परवानगी, आणतो. सुप्रीम कोर्टमध्ये थांबा जरा थंड्याने घे. तर तो होता हा कोणता बेट रे पोरो? कच्छतिव बेट. चला कळली इथपर्यंत. मेन इश्यू समजणं इम्पॉर्टंट आहे, बट the most issue मला सांगा, कलम 2 आणि कलम 3 वर जर प्रश्न आला तर मला सांगा होईल क्लिअर? आता कलम 2 आणि कलम 3 तुम्ही पण लक्ष्मीकांत सरांच्या पुस्तकातून वाचता. मी तुम्हाला वारंवार काय सांगतो, पॉलिटी हा असा इश्यू आहे जो 100 पैकी 90 पोरांना वाटतो मला येतोच. विषय कळला का? आणि त्या 100 पोरांना मार्क 15 पैकी 7 येते. विषय समजला इथपर्यंत? म्हणून याला व्यवस्थितपणे फंक्शनल जे आपल्या कंटेम्पररी इश्यूज आहे त्यासोबत कोरिलेट करून जर तुम्ही काय केलं, व्यवस्थितपणे जर वाचलं तर मला असं वाटते अजून मजबूत तो विषय हा होऊन जाईल. ओके, एक वेळा नोट्स दाखवतो, बघून घ्या. वर बघा ना कसा खतरनाक हिंदून बघा न्यूज कशी दिली. वर डेमोक्रेसी खतरे में आणि खाली लिहिलं दिला भेट, उद्या डिबेट दोघांमध्ये, मधामध्ये काय आहे अशा प्रकारे. विषय कळला? चालल्या, काय हरकत नाही. हा तामिळनाडू झाला. हे न्यूज बघा, नेहरू नून करार, is that clear? दोन देशामध्ये भूसीमा करार असावा, याला संसदेची मान्यता असावी, म्हणजे घटना दुरुस्ती असावी आणि त्यानंतर प्रदेश दिला जाऊ शकतो. कितवी घटना दुरुस्ती? 9वी. कितवी घटना दुरुस्ती? 100वी. ओके, बुकमधनं काय करून घ्यायचा, एक वेळा व्यवस्थितपणे वाचून घ्यायचा. चला कळलं इथपर्यंत? यामध्ये मला सांगा कलम 2 आणि कलम 3 कळलं का रे? चला रिवाइज करा एक वेळा. बाहेरून प्रदेश कलम, देशांतर कलम. भारतीय संविधानामध्ये स्टेट रिऑर्गनायझेशनच्या तरतुदी का बरं करण्यात आलेल्या आहे? कारण भारतीय संघराज्याचा आधार करार की विकास? अमेरिकेचा काय करार. अमेरिकेमध्ये का बरं तरतुदी नाही आहे? कारण अमेरिकेमध्ये काय रे संघराज्य कसं निर्माण झालं आहे? करारानं. चलो परफेक्ट इथपर्यंत. आज वाटल्यास एक वेळा 1 2 3 4 कलम रिवाइज करून घ्या, म्हणजे परफेक्ट तुम्हाला काय होईल हे लक्षात येईल. कारण इथून 8 दिवस, कारण हे that is a fact आहे की मिस्टेक आहे आणि याला फुल डिबेट चालेल. आता मतडेच्या मतडे काय येईल छापून येईल याच्यामध्ये. मी तुम्हाला नोट्स तयार करून दुपारपर्यंत किंवा इव्हिनिंगपर्यंत मी काय करतो Telegram देऊन टाकतो. चलो एनी क्वेश्चन विचारा ना. काय विचारू म्हणा सर, आता काय बोला.
का नाही केली? हा, त्याचं कारण असं होतं, तो जो बेट आहे ना कच्छतिव, हा छोटा बेट आहे, खूप छोटा आहे. जवळपास त्याचा एरिया असं म्हणतात 20 किलोमीटर आहे. 20 किलोमीटर म्हणजे मला सांगा इथून वाघोलीपर्यंत, शिंगणापूरपर्यंत, वाघोलीपर्यंत जे काय असेल ते. आता तो समुद्रामध्ये तेवढं म्हणजे मला सांगा छोटा टापू झाला ना. आणि तिथं कॅथोलिक चर्च होते एकेकाळी, आणि तिथं दोन्ही राज्याचे म्हणजे देशाचे जे मासेमारी होते ते टेंट वगैरे तिथं हे करायचे. आणि तो मुळात ऑपरेट श्रीलंका करत होता. मग भारत indira gandhi मॅडमचं ऑफिशियली स्टेटमेंट होतं. मी मगाशी पार्लमेंटच्या गॅलरीमध्ये पण गेलो होतो, म्हणजे तुम्ही सर गेले होते सकाळी, आले पण, म्हणजे मी ओपन केली होती गॅलरी, म्हणजे तिथला डिजिटल, त्यात मी बघितला हा डॉक्युमेंट. त्यामध्ये असं स्टेटमेंट आहे indira gandhi मॅडमचं, to maintain good relation with neighbour, बरोबर नाही का? आम्ही मोठ्या भावाची भूमिका म्हणून काय केला, तो प्रदेश कोणाला देऊन टाकला, श्रीलंकेला देऊन टाकला, असं म्हणणं आहे. आणि मग मी टाइमलाईन बघितली की याला घटना दुरुस्ती का बरं नाही केली, तर तेव्हा लगेच आणीबाणी लागली होती, खूप लवकर आणीबाणी लागली होती. कदाचित त्या कारणामुळे या गोष्टीकडे काय झालं असेल, दुर्लक्ष. आणि बॉर्डरवर काय झालं कुठं कळणार आहे. तर हा बेसिक म्हणजे ऑफिशियली कारण आहे. अजून अनऑफिशियली सांगतो म्हटलं तर मग तर काही बी सांगता येते, पण ऑफिशियली that is reason की का बरं तो देण्यात आला, to maintain good relation. तिथे पण म्हणणार नाही की प्रधानमंत्री होत्या, हो बिघडेल ना, करेक्ट. आता तेच म्हणून तर मोदी म्हणतात ना, ते काय स्ट्रॉंगली दिलं म्हणून. बघा ना न्यूज आहे बघा, तुम्ही म्हणता कायदा सुव्यवस्था निर्माण होईल म्हणून ते मोदी साहेब असे बनतात, ते बघा आहे ना, त्या प्रकारे चालेल. आणखी रे जर तरवर चर्चा करून काय फायदा आहे का? What is fact that is we discuss, आहे नाही का? जर तरवर मग असं तसं हे ते, मग मला एखाद्या पक्षाच्या व्यासपीठावर जाऊन माईक घेऊन मग जर तरवर मग हानी काय. चलो ओके, एनी क्वेश्चन अजून काही टेक्निकल असेल तर 2-3 वर नाही काहीच. चलो डन.